सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
राष्ट्रवादी भारतीय जनता पार्टी शिवसेना उबाठा युतीच्या उमेदवार प्रेरणा बलकवडे यांनी आज विजयनगर भागातील नागरिकांच्या घरोघरी जाऊन संवाद साधलाय. भगूर गावातील विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवत असल्याची माहिती मतदार राजांना देण्यात आली आहे. प्रेरणा बलकवडे या उच्च शिक्षित असून भगूर शहरात आधुनिक रुग्णालय, स्वच्छ दारणा नदी घाट, सुसुविधांनी रेल्वे स्टेशन, आठवडे बाजार विकास, एस टी पी प्लांट, अत्याधुनिक बोगदा, सावरकर थीम पार्क, सुसज्ज पोलीस स्टेशन, उत्कृष्ट शिक्षण संस्था, महिला बचत गट, सशक्तीकरण गार्डन डेव्हलपमेंट अशा विविध मुद्द्यांवर आपण निवडणूक लढवत असल्याची भावना व्यक्त केली आहे. येणाऱ्या दोन डिसेंबर रोजी महायुतीच्या सर्व उमेदवारांना मतदान करून भगूर गावाच्या विकासासाठी निवडून देण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले आहे. प्रचारादरम्यान उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचे दिसून आले. मतदार राजांनी आपले मनोगत सुद्धा यावेळी व्यक्त केले आहे. तसेच कमळ या चिन्हावर प्रभाग क्रमांक सहा मध्ये उमेदवारी करणारे दीपक मच्छिंद्रनाथ बलकवडे यांनी भगूर गावातील सर्वांगीण विकासासाठी आघाडीच्या सर्व उमेदवारांना बहुसंख्य विजय करावे अशी मनस्वी विनंती केली आहे.
आज भगूर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने भगूरच्या जवळपास असलेला विजयनगरच्या परिसरात भगूरमधील बरेचसे मतदार इकडे राहायला आलेले आहे आणि त्या निमित्ताने गावातील सर्व उमेदवार Rashtrawadi Congress, B J P, Shiv Sena Ubatha गट यांचे युतीचे उमेदवार या भागामध्ये मतदारांच्या गाठीभेटी घेण्यासाठी आलेले आहेत. प्रचंड प्रमाणामध्ये लोकांचा आम्हाला पाठिंबा मिळत आहे. सर्व लोक हेच म्हणत आहेत की यावेळेस परिवर्तन हे शंभर टक्के आहे आणि सत्तांतर हे अटळ आहे. या गावातील सर्व मतदार बंधू भगिनी या आमच्या पाठीशी ठामपणे उभ्या आहेत. मागील पंचवीस वर्षापासून गावामध्ये एक हाती सत्ता असताना कोणत्याही प्रकारचं गावाचा विकास झालेला नाही, हे जग जाहीर आहे. आणि तुम्ही कोणत्याही ठिकाणी पत्रकार बंधू म्हणून चौकशी करा, आजूबाजूच्या खेड्यापाड्यातील लोकांना विचारा, ते सुद्धा हेच म्हणत आहे की गावाचा विकास झालेला नाही. त्यानिमित्ताने सत्तांतर होणे गरजेचं आहे. आणि आम्ही आपल्या ह्या न्यूज न्यूजच्या माध्यमातून लोकांना विनंती करतो की तुम्हीसुद्धा या परिवर्तनाच्या लाटेमध्ये सहभागी व्हा आणि सर्व गावाकरता विकास करण्यासाठी आपण सहकार्य करावं ही विनंती.
बोल.
प्रेरणाला ह्यावेळेस सर्वांनी संधी द्यायला पाहिजे. गावाचा विकास करणारी मुलगी आहे, सुशिक्षित आहे. मेन गावाचा प्रॉब्लेम म्हणजे गावात एक एम डी डॉक्टरसुद्धा नाही आहे आणि ती कसं दवाखान्यात पोहोचेपर्यंत काही काहींचे मृत्यू होतात. दवाखान्याचा विका दवाखाना हॉस्पिटल होणं गरजेचं आहे गावामध्ये, ते अत्यावश्यक हे. आणि अ, सुशिक्षित आहे, अ, गावाचा विकास घडवणारी आहे. तसं एक वेळा सर्वांनी तिला संधी देऊन अ, म्हणजे एक म्हणतो ना आपण, एक वेळ देऊन बघायला पाहिजे बुवा तिला किती गावचा विकास करू शकते ती. तिच्याकडे सत्ता नव्हती तरी तिने गावाचा भरपूर सहकार्य केलेले आहे. कोविडमध्ये इतक्या जणांना तिने मदत केलेली ते शब्दात पण मी सांगू शकत नाही.
प्रेग्नंट होती.
प्रेग्नेंट असताना पण तिने कोविड वॉर्डमध्ये फिरलेली आहे. म्हणजे एक गावची लेक आहे, सून आहे, तिला एकदा सर्वांनी संधी द्यायला पाहिजे विकास करण्याची, एवढीच माझी इच्छा आहे तिला आणि शुभेच्छा पण आहे.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.